नमस्कार, आरपार न्यूजमध्ये आपले स्वागत. हाक तुमची, साद आमची. आपण पाहत आहात ARPAAR Marathi news.
CID कडून ही चौकशी करण्यात येत होती. मात्र आता वाल्मिक कराडला 10 दिवसांची CID कोठडी देण्यात यावी अशा प्रकारची मागणी झालेली असताना 10 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही केज न्यायालयानं सुनावली आहे. 14 दिवसांसाठी आता वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये रवानगी करण्यात येईल. वाल्मिक कराड याच्याबाबत हा महत्त्वाचा निर्णय केज न्यायालयानं दिलेला आहे. काही वेळापूर्वी
जरा शांत राहा तुम्ही, व्यवस्थित सांगतो तुम्हाला.
आरोपीचे वकील
नाही, आज याच्यामध्ये कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी 10 दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये 10 मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला 10 मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. त्याच्यावर 21 डिसेंबरला 15 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे 10 मुद्दे त्यांनी परत सांगितले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, त्यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, हे करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांचा आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
हे अरे हा काय ते नाही, बूम कुठून घाल त्याला सांग ना जरा, पलीकडून घाल ना खालून. मोका लावण्यात आलं
नाही, असं बिलकुल कोर्टापुढं काही नाही आहे. कोर्टापुढं का आत्तापर्यंत आमच्या कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही आहे. कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आत्तापर्यंत कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो 103 BNS खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत 10 दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
पुढची
आता सर
सर, तुम्ही
प्रक्रिया काय?
MCR झालेला आहे, आता बेलची काय प्रोसिजर?
पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय?
कर्नाटक हायकोर्टचा एक रेफरन्स त्यामध्ये दिलाय.
पुढे काय?
सर, तुम्ही आर्ग्युमेंटमध्ये, सर ठोंबरे सर, तुम्ही आर्ग्युमेंटमध्ये कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भातलं एक सायटेशन दिलं,
पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय?
नाही, आम्ही त्यांना आम्ही हां सांगा.
एक्झॅक्टली काय म्हणणं
पुढे काय तुमचं?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर 2-3 दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण MCR झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे 2-3 दिवसात सुनावणी जमान
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही.
त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका
तुम्ही कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात एक सायटेशन
10 मुद्दे काय होते?
लावण्यासंदर्भात काही
10
दिलं होतं
आर्ग्युमेंट झाल्या होत्या का?
मुद्दे काय होते?
10 मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये, की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे.
एक्झॅक्टली एक मिनिट,
बाकीच्या 3 गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा 103 BNSचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते. त्यामुळे ते सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्राह्य धरलेले नाहीत. ते सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सीआयडीने तपास सुरू होता त्यावेळेस सीआयडीने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही
तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं सर सर भुमरे सर, तुम्ही कर्नाटक
कर्नाटक हायकोर्टचा
तक्रार दिलाय का?
हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं, एक्झॅक्टली काय
संदर्भ दिला तो काय होता?
ना
तुमचं या प्रकरणात म्हणणं होतं? एक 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 मिनिट, ते कसं काय सांगतो?
नाही नाही, तेच सांगतो. आतापर्यंत आतापर्यंत तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत अर्ज नाही आहे की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे.
अरे हे कसं सांगतील ते सांगा. काय तो असा गळा दाबलाय काय म्हणजे ना, असा गळा दाबलाय ना, काहीतरी करताय.
ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाही आहे, आतापर्यंत माहिती नाही आहे.
असं काय करताय राव? प्रत्येक वेळेस तुमचं 10 वर्षाच्या गुन्ह्यात 15 दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या 10 वर्ष, 1 वर्ष असं नाही की फक्त 10 वर्षे, मॅक्झिमम 10 वर्षे शिक्षा याच्यातमध्ये आहे. त्याच्यामुळे 1 वर्ष ते 10 वर्षे अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळं आमचं असं म्हणणं होतं की 15 दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या 15 दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, तेव्हा पुन्हा कस्टडी मागण्याचा तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरलं.
सर सर एक एक मिनिट सर, तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं या सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्याच्यामध्ये 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे, हां, त्या 10 वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला 40 दिवसाचा तपास आहे, ते 15 दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
सर पुढे बघा.
Okay okay
okay sir, एक हिंदी की एग्जैक्टली आप सर थोड़ा ब्रीफ दीजिए कि एग्जैक्टली इस कोर्ट रूम में क्या हुआ.
कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल.
Sir sir exact.